ब्रेकनंतर तुमचं पुन्हा एकदा स्वागत. एकीकडे कांद्याला चांगला भाव मिळत असल्यानं कांदा उत्पादक शेतकरी सुखावला, मात्र तो आनंद फार काळ टिकला नाहीये, कारण कांद्याच्या साठवणुकीला बंदी आणल्यानं कांद्याचे दर कोसळले, त्यामुळे शेतकरी हवालदिल झालाय. त्यांच्याशी बातचीत केली आमचे प्रतिनिधी सागर सुरवसे यांनी.
हे शेतकरी आपल्यासोबत आहेत, युवा शेतकरी आहेत. मला सांगा, काय नक्की कांद्याचं गणित आहे आत्ताच्या घडीला, काय वाटतं एकंदरीत ह्या सगळ्या परिस्थितीकडे पाहून?
आत्ताच्या घडीला असं परिस्थिती होती, बाजारात गेलं तर कांदा हा नवीन कांदा बा पंचवीसशे ते सव्वीसशे रुपये क्विंटल आहे आणि उन्हाळी कांदा साडेचार ते साडेपाच हजार सरासरी जातात आहे. तरी बा शे शहरी भागामध्ये हाच कांदा नव्वद ते शंभर रुपये किलो कांदा भेटत आहे. तरी हा त्याच्यामुळे असं झालेलं आहे की सरकार मधल्या काळात भाव वाढलेले असताना सरकारनं निर्यात बंदी केली. त्या निर्यात बंदी केल्यामुळं निर्यात बंदी केल्या केल्या ब कांद्याचे भाव हे दोन ते तीन हजारने रिवर्स आलं. व तसेच कालच्या परवाचा जो निर्णय झाला स्टॉक स्टॉक लिमिटचा, व्यापाऱ्यावर पंचवीस टनाची जी काही लिमिटची मर्यादा होती त्या लिमिटमुळे अजून व्यापारी कांदा भरण्याचं झाले, त्याच्यामुळे बाजार समिती बंद. आणि आमच्याकडे जो कांदा आहे तो अजून आता सडू लागलेला आहे.
तुमची काय परिस्थिती आहे कांद्याची? तुम्ही किती एकर पेरलाय कांदा आणि काय त्यातनं अपेक्षित आहे उत्पन्न तुम्हाला?
मी कांदा <clears throat> दोन एकर पेरला, त्याला खर्च झाला आहे सत्तर ऐंशी हजार आणि त्यातून आता पाऊस आणि वातावरणामुळे हे खर्चसुद्धा निघायचे ना अशी परिस्थिती आहे. आणि इथं बाजारात तर बाहेर कांदा ऐंशी नव्वद रुपये किलो आहे आणि जातोय तिथं आता सध्या नवीन कांदा आणलेला अडीच हजार पर्यंत आणि जुनं
सरकारच्या भूमिकेबद्दल काय वाटतंय? कांदा निर्यात बंदी असेल, त्यानंतर आता कांद्याची साठवणुकीवर निर्बंध आलेले आहेत, तुम्हाला कसा फटका बसतोय याचा?
मध्ये भाव वाढले त्यामुळे निर्यात बंदी केली. निर्यात बंदी केल्यामुळे भावात घसरणच झालेली दिसत आहे.
पण शेतकऱ्यांच्या भावामध्ये घसरण झाली, किरकोळ बाजारात बाहेर सर्वसामान्यांना महागच आहे.
शेत हां, सर्वसामान्यांना हाच कांदा ऐंशी नव्वद शंभरच्या घरात गेला आणि शेतकऱ्यांना तर याचा काही उपयोग होणारच नाही.
एकर कांदा पेरलो, त्यात पहिल्यापासून कांद्यावर इग्न रोग पण असं वाकड्या म्हणून एक नवीन रोग निघाला, त्यात गेलं निम्म, तरी त्यात दीड एकर कशी तर कशी बेशी लावून केलो. आता सध्या आहे तर पूर्ण पिवळा पडला कांदा. म्हणजे जेवढा तर चालू मार्केट धरलं तर मला पाच सात हजार रुपये पदरने द्यावं लागणार, मोल मजुरी, खतं, औषधं, कष्ट, पाणी ह्याचं तर धरलं तर सात आठ ते आठ हजार मी लॉसमध्ये आहे चालूच्या ह्याच्यात धरलं तर. इतकं माझ्या माझ्या कांद्याची परिस्थिती बेकार आहे.
ची स्थिती जर आपण पाहाल, आपल्या आपल्या देशामध्ये, आपल्या राज्यामध्ये आज कोरोनासारखं महासंकट आलेलं आहे. त्याच्यानंतर हा ओला दुष्काळ आलेला आहे. त्याच्यानंतर त्यातूनही आपले जे काही शेतकरी वाचलेले आहेत, ज्यांची ज्यांची पिकं गेलेली आहेत, काही जणांचे कांद्या गेले, बाकीचे फळबागा वगैरे जे, त्यातूनही जरी कांदा हा पीक राहिलेला आहे, त्यात आज रोगराई खूप आहे. त्याच्यानंतर सुद्धा आपण का शेतकरी खूप खर्च करून अफाट मेहनत करून सुद्धा आज ज्यावेळेस कांदा बाजारात नेतो त्यावेळेस अशी कंडिशन येते की शेतकऱ्याच्या कोणत्याच शेतमालाला भाव नाही आहे.
कांद्याला हमी भाव मिळावा. त्याचबरोबर सर्वात महत्त्वाचा प्रश्न असा आहे की या ठिकाणी कांद्याला शेतकऱ्याला कमी भाव मिळतो आणि सर्वसामान्य नागरिकांकडून जास्त पैसे आकारले जातात, त्यामुळे मधला मलिदा जो आहे तो पर्यायाने व्यापारीच या ठिकाणी मारताना पाहायला मिळतो. व्हिडिओ जर्नलिस्ट अनिल कांबळेसह सागर सुरवसे, News eighteen Lokmat, Solapur.
एक छोटासा ब्रेक घेतोय, लगेच परत येतोय. कुठे जाऊ नका, पहा फक्त News eighteen Lokmat.